गोर बंजारा समाजाचा एस टी आरक्षणासाठी शिस्तबद्ध मोर्चा. गोर बंजारा समाजाच्या दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी सोमवारी अहिल्यानगर येथे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. सकाळी अकरा वाजता मोर्चाला सुरुवात झाली असून दुपारी दोन वाजता शासनाला निवेदन सादर करण्यात येणार आहे. गोर बंजारा समाज हा शिस्तप्रिय, राष्ट्रनिष्ठ आणि कायद्याचा आदर करणारा समाज म्हणून ओळखला जातो. त्याच परंपरेत हा मोर्चा संविधानिक मार्गाने, शिस्तबद्ध आणि शांततेत काढण्यात आला आहे. समाजातील हजारो बांधवांच्या उपस्थितीमुळे मोर्चाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला असून या उपस्थितीमुळे मागणीचे गांभीर्य अधोरेखित झाले आहे. मोर्चा सुरळीत व शांततेत पार पडावा तसेच कोणतेही अनैतिक कृत्य घडू नये यासाठी आयोजकांनी काटेकोर नियोजन केले आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी प्रशासनाने आवश्यक ती पावले उचलावीत अशी अपेक्षा समाज नेत्यांनी व्यक्त केली. गोर बंजारा समाजाच्या मागण्या केवळ आरक्षणापुरत्याच मर्यादित नसून सामाजिक न्याय आणि समान हक्क यांचा प्रश्न आहे. त्यामुळे शासनाने सकारात्मक दृष्टिकोनातून तातडीने निर्णय घेऊन न्याय द्यावा अशी ठाम भूमिका मोर्चातून स्पष्ट करण्यात आली.
आज सकल गोर बंजारा समाजाच्या वतीने अहिल्यानगर येथे आज सकल बंजारा समाजाचा महामोर्चा होत आहे. त्या निमित्ताने शेवगाव तालुक्यातून एक पाच पाच पन्नास गाड्या आम्ही उपोषण मोर्चा महामोर्चासाठी अहिल्यानगर येथे चाललेलो आहे. तरी रामनगरच्या वतीने व शेवगाव तालुक्याच्या वतीने आम्ही कलेक्टर साहेबाला, माननीय या सरकारला, फडणवीस सरकारला एकच मागणी करतोय की हैदराबाद गॅजेटनुसार आणि हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला एस टीतून आरक्षणाची ही मागणी आहे. ही आमचे पारंपरिक पद्धतीने ही मागणी मागत आलेलो आहे. त्याच्यामुळं मायबाप सरकार व कलेक्टर साहेब, माननीय कलेक्टर साहेब अहमदनगर यांना आम्ही निवेदन देऊन व या महामोर्चाच्या माध्यमातून एकच मागणी करत आहे की हैदराबाद गॅजेटनुसार आणि तेलंगणा तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यात आमचा समाज ओबीसी या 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 राज्यातून आमचा समाज एस टी आरक्षणामध्ये येत आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये जो सकल बंजारा समाज आहे त्यांनी त्यांची पण अशी मागणी आहे की आंध्रा कर्नाटकप्रमाणे आम्हाला पण एस टी प्रवर्गात सामील करून घ्यावा, ही अशीच आमची मागणी आहे. त्यामुळं मायबाप फडणवीस सरकार व माननीय कलेक्टर साहेब यांना एकच विनंती आहे की आम्ही येत आहोत लाखोने.
तुम्ही पण आमचा व्यवस्थित हे करून घ्यावे आणि नंतर मा जे आम्ही मागणी केलेली आहे ती सरकारपर्यंत पोहोचावी अशीच आमची मागणी आहे. त्यामुळं गोर बंजाराच्या वतीने शांततेत बाळगावे, शांततापूर्वक मोर्चा आम्ही करणार आहोत. त्याच्यामुळं यामध्ये सरकारने कुठलीच शंका बाळगू नये, कुठेच आम्ही गालबोट लागू देणार नाही अशी आमची इच्छा आहे. आणि माननीय सरकारला विनंती आहे की आम्हाला एस टीतून आरक्षण द्यावा, हे आमचा हक्काच आहे आणि ते आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढीच आम्ही मागणी करत आहे. त्याच्यामुळं सरकारला एकच विनंती आहे की आमच्या आर एस टी आरक्षण आमची मागणी जी आहे ती मान्य करावा, एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी सुधीर जावळे, बोधेगाव. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.